नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मी आज आहे गाडेश्वर येथे. आज संडे आहे. मी दाखवू शकतो की संडे आहे, पण इकडे पूर्ण मी व्हिडिओ दाखवतो एरियाची. या म्हणजे अक्षरशः मी आज खूप दिवसातून इथे आलोय, बघतोय. माझ्या समोर पुढे धबधबा आहे. आज अक्षरशः कोणी नाही इथे संडे असल्यामुळे, एकही पर्यटक पर्यटक नाही इथे. म्हणजे नेहमी हा भरलेला ठिकाण, दर रविवारी दर संडेच्या दिवशी शेकडो पब्लिक असणारा प्लेस, पण आज इथे कोणी नाही आहे. मी पुन्हा दाखवतो आपल्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून, बघू शकता माझ्यासमोर ही नदी आहे. मी या नदीचा व्हिडिओ दाखवतो, पूर्ण लोकेशन दाखवतो आपल्याला. पूर्ण हा निसर्गरम्य हिरवागार परिसर, शेकडो पब्लिकनी हा गणानेला परिसर अक्षरशः. आणि संडेच्या दिवशी तर अक्षरशः म्हणजे हजारो पब्लिक इथे येत असतील, पण आज संडे आहे तरी काही पब्लिक नाही. मी एक दाखवू शकतो की लांब आपल्याला कोणतरी दिसेल बघा, एक दोन पब्लिक दिसू शकते. नक्कीच एक पर्यटन स्थळ म्हणून या ठिकाणाची ओळख आहे गाडेश्वर. खूप जुने आणि पनवेल तालुक्यातील एक गाजलेलं ठिकाण आहे गाडेश्वर. तिथे एक डॅम आहे, धबधबा आहे, पण आज काही कोणी पब्लिक नाही आहे. आणि मी बघतोय पूर्णपणे ठिकाण शांत एकदम असं दिसतोय. तर नक्कीच एक मी बघतोय ते डोळ्याने की कोणी पब्लिक नाही, काय नाही, आणि एकदम शांत परिसर आहे आणि खूप असं एकदम चांगलं ठिकाण आहे. या ठिकाणाचे एक निसर्गरम्य म्हणून ओळख पण आहे. आता बघू शकतो एक आपल्याकडे एक समोर मावशी येते, ती इथली स्थानिक महिला आहे, ते काम करतात, त्याच्यासोबत छोटा मुलगाही आहे. पण हा गाजलेलं ठिकाण एक म्हणजे पर्यटन स्थळ म्हणून याची खूप मोठी ओळख आहे, पण कोण पब्लिक नाही. नक्कीच लोक मागे काही घटना घडलेल्या आहेत त्याच्यामुळं अशा ठिकाणी जाणं टाळत आहेत. सेफ्टी आणि सिक्युरिटीच्या दृष्टिकोनातून देखील लोक इथे येण्याचा म्हणजे अशा ठिकाणी विचार करत आहेत. आणि मी स्वतः इथे आलेलो आहे खूप दिवसातून आणि बघत आहे, म्हणजे अक्षरशः शांत असा परिसर आहे. नक्कीच धन्यवाद.